दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील उमराळे खुर्द येथे भावा-भावांच्या वडिलोपार्जित जमिनीच्या वादातून झालेल्या घटनेत भावाने भावाच्या पत्नी व सासू सासऱ्यांवर तलवारीने हल्ला केल्याची घटना घडली असून यात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर Nashik जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर संशयित आरोपीस दिंडोरी पोलिसांनी अटक केली आहे. शिवाजी नाथा शार्दूल व तानाजी नाथा शार्दूल या दोन भावांमध्ये वडिलोपार्जित जमिनीच्या वाटपावरून वाद होता. हा वाद दिंडोरी police ठाण्यात पोहोचला होता. दिंडोरी पोलिसांनी दोघा भावांना समज देत वाट मिनवण्याचा प्रयत्न केला. मात्र शनिवारी शिवाजी शार्दूल व त्यांच्या भावाची पत्नी वैशाली उर्फ कविता यांच्यात वाद झाले. वादाचे पर्यवसान हाणामारीत होत यात शिवाजी यांनी तानाजीची पत्नी वैशालीवर तलवारीने हल्ला केल्याचं तानाजीने दिंडोरी police ठाण्यात तक्रार दिली आहे. तानाजीच्या पत्नीस सोडवण्यास आलेले त्याचे सासू व सासरे माया व प्रकाश इंगोले यांच्यावरही शिवाजी यांनी तलवारीने हल्ला केला. यात तिघेही गंभीर जखमी झाले. तीनही जखमींना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.